नमस्कार मित्रांनो, education and technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, शिक्षक भरतीविषयी पवित्र पोर्टलला इंग्रजी माध्यमाच्या मोठ्या प्रमाणात जागा आलेल्या आहेत. मित्रांनो, या सर्व जागांची माहिती या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या ठिकाणी तपशीलवार रिक्त पदांचा आढावा पाहणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या विषयासाठी या सर्व जागा आलेल्या आहेत आणि कोणत्या इयत्तेसाठी याची सुद्धा मित्रांनो विस्तृत स्वरूपात आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, अशा शिक्षक भरतीच्या जाहिराती किंवा लेटेस्ट अपडेट तुम्हाला नियमितपणे मोबाईलवर नोटिफिकेशन मिळण्यासाठी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर निश्चित स्वरूपात तुम्ही या व्हिडिओच्या खाली लाल रंगातील असलेल्या सबस्क्राईबवर क्लिक करा. त्यानंतर येणाऱ्या घंटी तुम्ही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला अशी फ्रीमध्ये नोटिफिकेशन नवीन व्हिडिओची मिळत राहील. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्यासमोर बघा विद्याप्रसारक मंडळ ठाणे प्रायव्हेट या ठिकाणी ॲडेड म्हणून म्हटलेलं आहे. पाच जागा आहेत, त्या सर्व इंग्रजी माध्यमाच्या आहेत. मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जाहिराती आलेल्या आहेत इंग्रजी माध्यमाच्या. आपण त्या सर्व जाहिराती पाहणार आहोत. बघा, higher secondary teacher full time यांच्यासाठी आहे नऊ हजार रुपये मासिक मानधन आहे. केमिस्ट्रीसाठी एक जागा आहे, बायोलॉजीसाठी एक जागा आहे, जिओग्राफीसाठी एक जागा आहे आणि फिजिक्ससाठी दोन जागा आहेत. कॅटेगरीनुसार प्रवर्गानुसार जर तपशीलवार आपण जर पाहिलं तर भजबाची एक जागा आहे, इमावची दोन जागा आहेत, एस सी बी सीच्या दोन जागा आहेत, एकूण अशा पाच जागा आहेत. यानंतर मित्रांनो पुढची संस्था आपण बघूया. बघा, पुढची महानगरपालिका आहे. पवित्र पॅनलद्वारे शिक्षक भरतीची जाहिरात बघा. इंग्रजी माध्यमात शाळा मुंबई पब्लिक स्कूल, मुंबई महानगरपालिका शिक्षण खाते माध्यमिक विभाग, तब्बल दोनशे सतरा जागांची जाहिरात आहे. अनुसूचित जातीसाठी सत्तावीस जागा, अनुसूचित जमातीसाठी पंधरा जागा, विजासाठी सहा, भजबसाठी पाच, भजकासाठी सहा, भजडसाठी पाच, यानंतर विमाप्रसाठी पाच, इमावसाठी चव्वेचाळीस जागा, एस सी बी साठी पस्तीस जागा, ई डब्ल्यू सी साठी बावीस जागा आणि खुल्या प्रवर्गासाठी सत्तेचाळीस जागा अशी मिळून दोनशे सतरा जागा मित्रांनो आहेत. सर्व जागा या इंग्लिश माध्यमाच्या आहेत आणि या जागांसाठी पात्रता बी एड आणि ग्रॅज्युएशन लागणार आहे. टेट दिलेली आवश्यक आहे. इंग्लिश इंग्लिश विषयासाठी बघा मित्रांनो, नववी ते दहावी या वर्गाच्या सर्व जागा आहेत. इंग्लिश विषयासाठी अठ्ठेचाळीस जागा आहेत. इंग्लिश मराठी लँग्वेजसाठी चोवीस जागा आहेत, लँग्वेज हिंदीसाठी चोवीस जागा आहेत आणि इंग्लिश विषयासाठी एकोणपन्नास सॉरी मॅथ्स आणि सायन्ससाठी एकोणपन्नास जागा आहेत आणि सोशल सायन्स सामाजिक शास्त्रासाठी बहात्तर जागा आहेत. मित्रांनो, या सर्व जागा नववी ते दहावी या वर्गाच्या आहेत. आठ हजार रुपये मासिक मानधन असणार आहे. ज्या वरील जागा होत्या त्या अकरावी ते बारावी या वर्गासाठी होत्या, हायर सेकंडरी स्कूल, आणि या जागा ज्या आहेत त्या नववी ते दहावी या वर्गासाठी आहेत. मित्रांनो, महत्वाची अशी माहिती आहे, दोन सतरा जागा. त्यानंतर पुढची या ठिकाणी आपण महानगरपालिका जाहिरात पाहूया. मित्रांनो पहा, इंग्रजी माध्यमात शाळा मुंबई पब्लिक स्कूल, मुंबई महानगरपालिका शिक्षण खाते प्राथमिक विभाग सहाशे एकोणसाठ तब्बल सहाशे एकोणसाठ जागांची ही जाहिरात सुटलेली आहे. कॅटेगरीनुसार प्रवर्गानुसार आपण विगतवारी पाहूया. अनुसूचित जातीसाठी एक्क्याऐंशी जागा, सर्व जागा या इंग्लिश माध्यमाच्या आहेत. ज्यांचं शिक्षण बारावीपर्यंत मित्रांनो इंग्रजी किंवा इतर माध्यमातून झालं असेल अशांसाठी सुद्धा या जागा आहेत. आणि ज्यांचं शिक्षण हे पहिलीपासून म्हणजे पूर्ण शिक्षण जे इंग्लिश माध्यमातून झालेलं आहे अशांसाठी सुद्धा या ठिकाणी जागा आहेत. त्याचा एक कोठा निश्चित ठरलेला आहे, ते या जाहिरातीचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे मित्रांनो ही जाहिरात तुम्ही आपण ही पूर्ण पाहूया. बघा या ठिकाणी अनुसूचित जमातीसाठी शून्य जागा म्हणजे पेसामध्ये, अनुसूचित जा-, जमातीसाठी सत्तेचाळीस जागा पेसा बाहेर, विजा अ साठी पंचवीस जागा, भज ब साठी वीस जागा, भज क साठी बावीस जागा, भज ड साठी पाच जागा, विमा प्र साठी सात जागा, इमा व साठी एकशे पंचावन्न जागा, एस सी बी साठी एकशे पाच जागा, ई डब्ल्यू सी साठी सहासष्ट जागा आणि खुल्या प्रवर्गासाठी एकशे सव्वीस जागा, एकूण सहाशे एकोणसाठ जागा, महिलांसाठी एकशे अठ्ठ्याण्णव जागा राखीव आहेत, माजी सैनिकांसाठी शंभर जागा, अपंग म्हणजे दिव्यांगांना या ठिकाणी मित्रांनो दिव्यांगांना या ठिकाणी आरक्षणानुसार टक्केवारीनुसार दिलेलं आहे. बघा आता ज्या या ठिकाणी ही जी वरची पदं आहेत मित्रांनो, ही पदं ज्यांचं बारावीपर्यंत इंग्रजी किंवा इतर माध्यमात शिक्षण झालं असेल अशांसाठी आहेत. एक एकूण दोनशे चौऱ्याण्णव पदांची ही जाहिरात बघा. त्याच्यामध्ये लँग्वेज मराठी, मॅथ्स आणि सायन्स, सोशल बघा सोशल सायन्ससाठी चाळीस जागा आहेत, मॅथ्स सायन्स सायन्ससाठी पंचेचाळीस जागा आहेत. या ठिकाणी पात्रता तुम्हाला माहिती आहे की ग्रॅज्युएशन आणि बी एड लागतं सहा ते आठसाठी आणि टी टी या ठिकाणी आवश्यक आहे टी टी दोन. त्यानंतर ऑल सब्जेक्टसाठी म्हणजे एक ते पाचवीसाठी बघा किती जागा आहेत, एकशे सत्तर जागा आहेत मित्रांनो. पहिली ते पाचवीसाठी एकशे सत्तर जागांची ही जाहिरात आहे इंग्लिश माध्यमाची आणि सहावी ते आठवी या वर्गासाठी वरील ज्या जागा आहेत बघा विषयानुसार. नंतर खाली बघा ज्यांचं शिक्षण इंग्रजी माध्यमातून झालेलं आहे अशांसाठी सहा हजार रुपये मासिक मानधन असणार आहे. सुरुवातीला तीन वर्षानंतर नियमित वेतन श्रेणी. लँग्वेज इंग्लिशसाठी एकोणसाठ जागा, मॅथ्स आणि सायन्ससाठी चौऱ्याहत्तर जागा, सोशल सायन्ससाठी एकोणपन्नास जागा आणि ऑल सब्जेक्ट म्हणजे पहिली ते पाचवीसाठी मित्रांनो एकशे त्र्याऐंशी जागा आहेत. ज्यांचं शिक्षण पूर्ण इंग्रजीमधून झालेलं आहे अशांसाठी एकशे त्र्याऐंशी जागा आहेत मित्रांनो. एकूण बघा सहाशे एकोणसाठ जागांची ही जाहिरात मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण खाते मुंबई पब्लिक स्कूल यांच्याकडे सुटलेली आहे. बघा आपण नंतर पुढची जाहिरात पाहूया. इंग्रजी माध्यमाबरोबरच काही मराठी माध्यमाचे या ठिकाणी जाहिराती आलेल्या आहेत. आपल्यासमोर दोन जागांची ही जाहिरात आंतरभारती शिक्षण मंडळ कोल्हापूर यांची मराठी माध्यमाची आहे आणि पहिली ते पाचवी या वर्गाची आहे. या ठिकाणी पात्रता आपल्या सर्वांना माहित आहे. या दोन्ही जागा एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस एक एक प्रत्येकी एक एक जागा आहे. त्यानंतर पुढची जाहिरात पाहूया. यानंतर बघा पुरुषोत्तम शिक्षण प्रसारक मंडळ यांची जाहिरात आहे दोन पदांसाठी, अनुसूचित जमातीसाठी एक आणि एस सी बी साठी एक, एकूण दोन जागांसाठी आहे आणि पहिली ते पाचवी या वर्गासाठी आहे. मराठी माध्यमाची ही जाहिरात आहे दोन जागांसाठी सुटलेली, आपण हे पाहू शकता.
यानंतर तुम्ही अमर सेवा मंडळ नागपूर यांची जाहिरात आहे दहा पदांसाठी. बी एड आणि पोस्ट ग्रॅज्युएट झालेलं हवं आहे. आवश्यक पात्रता आणि टेट दिलेली हवी. आपणा सर्वांना माहित आहे, टेट शिवाय पर्याय नाही. Higher secondary teacher full time यांच्यासाठी ही जाहिरात आहे मित्रांनो. अनएडेड म्हटलेलं आहे. इंग्लिश माध्यमात जाहिरात आहे. केमिस्ट्रीसाठी एक जागा आहे, लँग्वेज इंग्लिशसाठी दोन जागा आहेत, फिजिक्ससाठी दोन जागा आहेत, बायोलॉजीसाठी दोन जागा आणि मॅथमॅटिक्ससाठी तीन जागा, अशी एकूण दहा जागा आहेत. प्रवर्गानुसार विगतवारी जागांची आपणा समोर आहे बघा. या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी दोन जागा, जमातीसाठी एक जागा, भजकासाठी एक जागा, एमावासाठी दोन आणि एस सी बी साठी दोन आणि ई डब्ल्यू एस आणि खुल्या प्रवर्गासाठी एक एक जागा प्रत्येकी. यानंतर मित्रांनो, वसंत शिक्षण प्रसारक मंडळ सावरगाव द्वारा संचलित नेहरू विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय सावरगाव, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ यांची जाहिरात सुटलेली आहे. दोन पद सॉरी तीन पदांसाठी नववी ते दहावी या वर्गासाठी एक पद, सहावी ते आठवी वर्गासाठी एक पद आणि हायर सेकंडरी अकरावी ते बारावीसाठी एक पद, असे एकूण तीन पदांची जाहिरात आहे. आपल्या समोर विषय आहेत गणित, गणित आणि व्यावसायिक पात्रता बघा, बी एस सी बी एड लागत आहे नववी दहावीसाठी. गणितासाठी सुद्धा या ठिकाणी बी एस सी डी एड लागत आहे सहावी ते आठवी या वर्गासाठी, डी एड डिप्लोमा गणित, म्हणजे या ठिकाणी बी एस सी बी एस सी असावंच लागणार आहे, कारण गणित हा विषय मित्रांनो बघा. त्यानंतर higher secondary full time M A द्वितीय मराठी द्वितीय श्रेणी बी एड या ठिकाणी लागतंय बघा. आणि सदर पद इमावची दोन पद आहेत आणि एस सी बी सी या प्रवर्गाची एक पद आहेत. सहावी ते आठवी या ठिकाणी टीप दिली बघा, टी टी उत्तीर्ण उमेदवार असावा असे मी या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. यानंतर आज सुटलेली श्रीवर्धन नगरपालिकेची जाहिरात दोन पदांसाठी. ही दोन्ही पदं या ठिकाणी बघा मित्रांनो इमावची या प्रवर्गाची आहेत आणि मराठी माध्यमाची ही जाहिरात आहे पहिली ते पाचवी या वर्गासाठी. या ठिकाणी तुम्हाला डी टी एड चालणार आहे आणि बारावी, त्याचबरोबर टी टी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, टी टी वन अशी मित्रांनो ही जाहिरात आहे. आज सुटलेल्या सर्व जाहिरातीचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतला. मित्रांनो, असा नियमितपणे तुम्हाला माहिती मिळण्यासाठी जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.